मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता चिन्मय मांडलेकर सध्या प्रचंड ट्रोल होत आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका पॉडकास्टला मुलाखत दिली होती. या मुलाखतीदरम्यान पुन्हा एकदा त्याच्या मुलाच्या नावाचा विषय निघाला. चिन्मय मांडलेकर यांनी आपल्या मुलाचं नाव जहांगीर ठेवलं आहे. या नावावरून त्याला सतत काहीबाही बोललं जातं. चिन्मय मांडलेकरचा हा पॉडकास्ट प्रसारित झाल्यानंतर पुन्हा एकदा कॉमेंट्समध्ये लोकांनी त्याला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. अतिशय अर्वाच्य भाषा वापरून लोक बोलू लागल्याने आता याबाबत चिन्मयने नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करून चिन्मयने मुलाच्या नावामुळे होणाऱ्या ट्रोलिंगबद्दल आणि त्यामुळे त्याने घेतलेल्या निर्णयाबद्दल सांगितलं आहे. चिन्मयने व्हिडिओ शेअर करून यापुढे छत्रपती शिवरायांची भूमिका न साकारण्याचा निर्णय घेतला आहे.
नमस्कार, माझं नाव चिन्मय मांडलेकर. व्यवसायानं मी एक अभिनेता आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे, निर्माताही आहे. काल माझ्या पत्नीनं नेहानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं एक व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ होता माझ्या मुलाला, ज्याचं नाव जहांगीर आहे, त्याच्या नावावरून आम्हाला होणारं ट्रोलिंग आणि त्याच्या नावावरून आमच्या कुटुंबाबद्दल पास केल्या जाणाऱ्या अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य आणि हिणकस अशा कमेंट्स. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुद्धा या कमेंट्समध्ये काही कमी झाले का, तर अजिबात नाही. इनफॅक्ट त्या वाढल्यात. आणि आता लोक त्या मुलाच्या पितृत्वापासून ते त्याच्या आईच्या चारित्र्यापासून सगळ्यावर शंका घेऊ लागलेली आहेत. एक व्यक्ती म्हणून मला त्याचा खूप त्रास होतो. मी अभिनेता आहे, पण म्हणून माझ्या मुलाला किंवा माझ्या पत्नीला कुठल्याही पद्धतीचा मानसिक त्रास जर होत असेल सोशल मीडियावरून, तर त्याच्यासाठी मी बांधील नाही. माझ्या कामावरून तुम्ही मला वाटेल ते बोलू शकता, तुम्हाला ते आवडलं नाही आवडलं पर्सनली भेटून किंवा सोशल मीडियावर, पण माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलण्याचा हक्क तुम्हाला आहे असं मला वाटत नाही. मी माझ्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याच्याबद्दल आजपर्यंत अनेक प्लॅटफॉर्म्सवरनं मी यापूर्वी बोललेलो आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी ते व्हिडिओ जाऊन पाहावेत. काल नेहाने सुद्धा जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा तिनं सुद्धा त्याची कारणमीमांसा केली, त्यामुळे ती करण्यात मी आता वेळ वाया घालवणार नाही. मला इतकंच सांगायचंय, मी छत्रपती शिवरायांची भूमिका करतो. मी आतापर्यंत 6 चित्रपटांमध्ये ती केली आणि तरीही माझ्या मुलाचं नाव जहांगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. कारण माझ्या मुलाचा जन्म 2013 साली झालाय, आज तो 11 वर्षाचा आहे आणि हे ट्रोलिंग मला तेव्हा नाही झालं, हे आत्ता होतंय. त्यामुळे मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आतापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं.
पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही. कारण मी करत असलेलं काम, मी करत असलेली भूमिका याचा जर माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होत असेल तर एक वडील म्हणून, एक नवरा म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून मला माझं कुटुंब जपणं जास्त महत्त्वाचं आहे. मला याचं वाईट वाटतंय का? हो, मला खूप वाईट वाटतंय. कारण माझ्या मनात महाराजांबद्दलची जी भक्ती किंवा श्रद्धा आहे तिचं एक एक्सप्रेशन म्हणजे माझी भूमिका होती. आणि तशी पर्सनल आयुष्यात खूप एक्सप्रेशन्स आहेत. अगदी माझ्या गाडीत सुद्धा जिथं लोक नॉर्मली गणपतीची मूर्ती ठेवतात तिथं महाराजांची मूर्ती आहे. आणि हा दिखावा नाही आहे, हे प्रेम आहे, ही श्रद्धा आहे. पण आपल्या श्रद्धेचं जस्टिफिकेशन लोकांना मी का द्यावं आणि लोकांना तरी ते का ऐकावं? त्यांना काय दिसतं? मुलाचं नाव जहांगीर ठेवलं. माझं एकच म्हणणं आहे, माझ्या मुलाचं नाव जहांगीर आहे खटकतंय, मग जहांगीर आर्ट गॅलरीचं नाव बदलणार का? जहांगीर नावाच्याच एका माणसाला आपल्या देशानं भारतरत्न दिलंय. Bharat Ratna Jehangir Ratanji Dadabhoy Tata, JRD Tata. त्या JRD टाटांनी उभी केलेली एअर इंडिया, ज्याच्यातनं आपण अभिमानानं प्रवास करतो, आणि त्यांनी उभे केलेले अनेक उद्योग ज्याचा फायदा भारतातल्या प्रत्येक नागरिकाला होतो, त्यांचा वापर करताना आपण हा विचार करतो का? टायटनची घड्याळ पासून ते जे लोक त्यांच्या डिस्कमध्ये वगैरे काम करतात, गाड्या, आपण विचार नाही करत की यांचं नाव, ह्याच्या प्रणेत्याचं नाव जहांगीर होतं. पण ठीक आहे, मी एक अभिनेता आहे, अभिनेते नेहमीच सॉफ्ट टार्गेट असतात. इथे अजून एक गोष्ट मी नमूद करू इच्छितो की अनेक लोकांनी त्या ट्रोलिंगमध्ये असंही म्हटलेलं आहे की तुम्ही एका विशिष्ट राजकीय विचारसरणीला खतपाणी घातलं, मग आता तुम्हाला हे होणारच. तर मला आजपर्यंत कोणी, माझं हे चॅलेंज आहे, मला दाखवून द्यावं की मी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार केलाय, मी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर गेलोय, किंवा मी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा नेत्याच्या आधिपत्याखाली वावरलोय. असं कधीच नाही झालंय. माझी राजकीय विचारसरणी स्वतंत्र आहे. किंबहुना ज्या पॉडकास्टवरनं हे सगळं सुरू झालं त्या पॉडकास्टमध्ये पण मी हे नमूद केलं होतं की दर निवडणुकीत ठरवून वेगळ्या पक्षाला मतदान करणारा मी एक सुजाण मतदार आहे. असो, ह्या सगळ्याचं स्पष्टीकरण पुन्हा पुन्हा देण्यात काहीच अर्थ नाही. महाराजांच्या भूमिकेने आत्तापर्यंत मला खूप प्रेम दिलं, पण जर महाराजांची भूमिका मी केली म्हणून माझ्या कुटुंबाला आणि माझ्या 11 वर्षाच्या मुलाला ह्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल तर त्यांची माफी मागून मी तुम्हा सगळ्यांसमोर हे जाहीर करू इच्छितो की इथून पुढं महाराजांची भूमिका मी नाही करणार.
काही दिवसांपूर्वी चिन्मय मांडलेकर यांची पत्नी नेहा जोशी मांडलेकर हिने सुद्धा याच विषयावर सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला होता. नेहाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट करून सगळ्याच ट्रोलर्सना उत्तर दिले. त्यात तिने मुलाचे नाव जहांगीर का ठेवले ह्याचे कारण स्पष्ट केले. जहांगीर या नावाचा अर्थ देखील नेहाने या व्हिडिओमध्ये स्पष्ट केला.
नमस्कार, माझं नाव नेहा जोशी मांडलेकर. जात माझी आधीच सांगून घेते मी, कारण ती सगळ्यात महत्त्वाची आहे. हल्ली माहेरकडनं मी देशस्थ ब्राह्मण आहे, सासरकडनं मी त्वष्टा कासार आहे, हिंदू आहे मी. हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. माझे पती, त्यांचं नाव चिन्मय दीपक मांडलेकर, त्यांची जात एक त्वष्टा कासार आणि तेही हिंदूच आहेत. गेले काही दिवसांपूर्वी माझ्या नवऱ्याने एक इंटरव्ह्यू दिला होता एका पॉडकास्टमध्ये आणि त्या इंटरव्ह्यू नंतर खूप सारं ट्रोलिंग आम्ही फेस करतोय. ट्रोलिंग, माझे पती हे पब्लिक फिगर आहेत, त्यांचं काम हे रसिक मायबाप पाहतात. ते काम आवडलं तर रसिक मायबाप त्यांना डोक्यावर घेतात आणि काम नाही आवडलं तर रसिक मायबापांना हा हक्क आहे की त्यांनी त्यांची कान उघडणी करावी, कारण कलाकार हा सतत पब्लिक आयमध्ये असतो. सो ते मान्य आहे. पण ट्रोलिंग माझ्या पतींच्या कामाबद्दल नाही होत आहे, ट्रोलिंग आमच्या मुलाच्या नावावरनं होत आहे. चला, हेही मान्य केलं, ते पब्लिक फिगर आहेत म्हणून त्यांच्या मुलाचं नाव खरं तर लोकांना रस घेऊन त्याची चर्वण करायचा हक्क नाही आहे, पण लोकांनी तोही ओरबाडून घेतला असेल तरी हा व्हिडिओ मी आज मुद्दामून फक्त एवढ्यासाठी करते, लोकांना ही आठवण करून द्यायला की त्या मुलाला एक आई सुद्धा आहे जी कलाकार नाही आहे, जी पब्लिक आयमध्ये नसते, जी पब्लिक फिगर नाही आहे. तिला आणि तिच्या मुलांना त्यांची प्रायव्हसी जपण्याचा पूर्ण हक्क आहे. अनेकदा काय होतं, हल्ली फास्ट फोन्स आणि स्मार्टफोन्समुळे आपल्या हातात आपण टाईप करताना आपण हे विसरतो की पलीकडे एक माणूस हे वाचणार आहे. हे सगळं कुठच्या तरी एका रोबोटिक बॉटला फक्त वाचावं नाही लागणार आहे, एक माणूस वाचतोय ते. आणि ज्या व्यक्तीबद्दल हे लिहिलं जातंय ती 10-11 वर्षाचा एक मुलगा आहे. बरं, का ट्रोल होतंय? त्याचं नाव जहांगीर आहे. जहांगीर नाव आम्ही कधी ठेवलं आता सगळंच सांगते, कारण की मी भारताची स्वतंत्र नागरिक म्हणून खरं तर कोणालाच स्पष्टीकरण द्यायला बांधील नाहीये.
पण मलाच असं वाटलं की अज्ञानातनं हे ट्रोलिंग होत असेल तर मग माझी ही जबाबदारी हे अज्ञान दूर करावं, म्हणून हा व्हिडिओ आणि हा खटाटोप. तर माझ्या मुलाचं नाव जहांगीर आहे. जहांगीर हे एक पर्शियन नाव आहे. माझ्या मुलाचा जन्म 21 मार्च 2013ला. लोक आपली कॅलेंडर्स उघडून बघू शकतात. 21 मार्चला जमशेदी नवरोज असतो आणि त्या जमशेदी नवरोजच्या दिवशी त्याचं पारसी नाव जहांगीर, JEHANGIR असं ठेवलं गेलं. नाव कोणावरनं ठेवलं, कसं ठेवलं, तो मुद्दा नंतर येतो. मुळात ह्या नावाचा अर्थ फार सुंदर आहे. जहांगीर म्हणजे जगत जेता, हा जग जिंकलेला जहांगीर. तर मला माहित नाही इतर माणसं आपल्या मुलांची नावं कशी ठेवतात. मी तरी माझ्या दोन्ही मुलांची नावं त्या नावाचा अर्थ फार गोड आहे म्हणून ठेवलेली आहेत. Also it so happens to be that Bharat Ratna JRD Tata ह्यांचं नावही जहांगीरच आहे. आणि टाटा कुटुंब हे माझ्या आणि माझ्या नवऱ्यासाठी is an inspirational family institution. So Jahangir ह्या नावाचा अर्थ आवडला. अनेक पालक या भारतात आपल्या मुलांचं नाव अर्थ आवडला आणि अर्थपूर्ण ठेवतात. आता ह्या भारतात असलेले प्रत्येक अक्षय ह्याचं नाव काय त्याच्या पालकांनी अक्षय कुमारवरनं नसेल ना ठेवलं, अक्षय ह्या शब्दाचा अर्थ आवडला असेल. आता सुचवणारे असंही सुचवतात की अच्छा मग जगत जेता तर मग तुम्ही पृथ्वीराज का नाही ठेवलं किंवा तुम्ही विक्रमादित्य का नाही ठेवलं, त्याचेही अर्थ असे होतात. तर तो हक्क आम्हाला असावा नाही पालक म्हणून. बरं, दुःख काय आहे ज्यांना कोणाला असं वाटतं की हे मुस्लिम नाव आहे. आपण तो देश आहोत की आपण शतकानुशतक मुस्लिम बांधवांबरोबर एकत्र इथे राहतो. अगदी आपल्या दैनंदिन आयुष्यातलं बघाल तरी आपले सुपरस्टार्स देखील मुसलमान आहेत, आपले क्रिकेटर्स देखील मुसलमान आहेत. या सुपरस्टार्सच्या सिनेमाचे अनेक हजार करोडमध्ये आपण त्यांना आपणच बिझनेस करून देतो. ते चालतं? माझ्या मुलाचं नाव जहांगीर चालतंय आणि ते किती वर्ष चालणार आहे? म्हणजे माझ्या नवऱ्यानी बिट्टा कराटेचं पात्र साकारलं तर म्हणतात अरे बापरे, रोल फारच सिरियसली घेतला, नाव लगेच मुस्लिम ठेवलं. बिट्टा कराटेचं पात्र साकारायच्या 8 वर्ष आधी नाव ठेवलेलं तरी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं रोल स्क्रीनवर प्ले केला तर हेच बोलतात, हा काय स्क्रीनवर जिरेटोप घालतो पण नाव मुलाचं जहांगीरच ठेवलं. तर स्क्रीनवर जिरेटोप घालण्याच्या आधी माझ्या मुलाचा जन्म झालाय, तेव्हा त्याचं नाव जहांगीर ठेवलं होतं.
मुलाचं नाव जहांगीर ठेवून आम्ही चूक नाही केली, तो हक्क आम्हाला आहे. हा, पण मला हे एक कळलं की महाराजांवर, महाराजांच्या शिकवणीवरती कितीही श्रद्धा असली, कितीही प्रेम असलं महाराजांवर, आमच्या घरात महाराजांचे किती किती तस्विरी असल्या, बोलण्या बोलण्यात महाराजांच्या धाडसाचे किती दाखले आम्ही आमच्या मुलांना देत असलो, ह्या देशात त्या पुरे आहेत. कारण ह्या देशात त्यांचं नाव हक्काने घेण्याचे अधिकार आता सगळ्यांकडे नाहीत, आमच्याकडे ते नाहीत. आमच्याकडे नाही त्यांचं नाव घेण्याचा हक्क, आमच्याकडे नाही त्यांचं पात्र स्क्रीनवर करण्याचा हक्क. तर ह्यासाठी मी उभ्या महाराष्ट्राची माफी मागते की आम्ही आमच्या मुलाचं नाव जहांगीर असताना सुद्धा स्क्रीनवर महाराजांची भूमिका साकारण्याचं धाडस केलं. आम्हाला क्षमा करा, आमची चूक झाली. आम्हाला असं वाटलेलं की महाराज हे एका नटाच्या एका नावाच्या पलीकडे आहेत, त्यांचं काम, त्यांचं चरित्र खूप मोठं आहे. आम्ही चुकलो, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता नाही आलं. आज सकाळीच एका सद्गृहस्थांचा मला मेसेज आला की हा देश सोडून जा, तुम्ही अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये जाऊन राहा. ते वाचलं आणि वाईट वाटलं. अनेक लोक सल्ले देतात, ट्रोलर्सना काय मनावर घ्यायचं, पण मला त्या, जसं मगाशी मी बोलले की फोनच्या पलीकडे एक माणूस वाचत असतो, तसं मी हे नाही विसरू शकत की फोनच्या अलीकडे एक माणूसच हे टाईप करतोय. या देशातल्या एका व्यक्तीला मला माझ्या मुलाच्या नावावरून हा देश सोडून जा असं सांगण्याचा सल्ला द्यावासा वाटला. ह्याचं मला वाईट वाटलं, ह्याची मला खंत आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ, परत कोणी हा असला सल्ला मला देऊ नये म्हणून. मी भारतीय आहे, माझा नवरा भारतीय आहे, माझी दोन्ही मुलं भारतीय आहेत, JRD Tata भारतीय होते आणि आम्ही आमच्या भारतात आमच्या मुलाचं नाव काय ठेवायचं हा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय घेण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. या व्हिडिओ नंतर ट्रोलिंग थांबणार आहे का? अजिबात नाही. वाढणार आहे का? ऑफकोर्स, दुपटीने. खूप मेसेजेस येणार आहेत आता. पण आता माझ्याकडनं मी माझं काम केलं, मी माझी भूमिका स्पष्ट केली. Thank you.